मधुकर देसाईंची मिसेस आहे ना, ते ते एक नंबरमध्ये येणार. गावात रस्त्याच्या कामासाठी त्यांनी मदत केली, इथल्या देवस्थानासाठी मदत केली.
वाटेतून चालल्या तरी थांबतात, विचारपूस करतात, सुखदुःखात सगळ्यांच्या सामील होतात त्या.
वारं जास्त उज्ज्वला madhukardesai यांचंच जास्तीत जास्त आहे, कारण का गेल्या वीस एक वर्षापासून त्यांचा हा मतदारसंघ अ, बऱ्यापैकी त्यांनी कामं विमं केलेले आहेत.
मोरेवाडीच्या कुठल्याही आपल्या सुखदुःखात, प्रत्येकाच्या घरी का सुखदुःखात हे त्या दिवशी हजर राहतात.
गॅरंटी म्हणजे आमच्या इथं त्यांनी चांगली कामं करलेली आहेत.
परत काय भागामध्ये कुणाचं मयत झालं, काय झालं, ते येऊन भेटून विचारपूस करून जातात.
मधुकर देसाईंची मिसेस आहे ना, ते ते एक नंबरमध्ये येणार. आणि आप्पाचं काम एकदम चांगलं आहे. आप्पा आमचे विद्यापीठचे अध्यक्ष आहेत ना, त्यामुळं दोन वेळा आम्ही जिल्हा परिषदला त्यांना निवडून दिले आणि गावाबद्दल त्यांचा आमच्याबद्दल ते आदर चांगला आहे. गावात रस्त्याच्या कामासाठी त्यांनी मदत केली, इथल्या देवस्थानासाठी मदत केली, पावडाव्या देवासाठी सहकार्य करण्याची भूमिका मांडली. आमच्या सेवा संस्थेसाठी त्यांनी अखंड जीव तोडून आम्हाला सहकार्य केलं. सेवा संस्थेसाठी, नरसिंह सेवा संस्थेसाठी नेहमी त्यांच्या आमच्याबद्दल आदर आदराची भूमिका आहे.
माझे नाव साक्षी सातापा पाटील, गाव मोरेवाडी.
आता या मतदारसंघात अ, जिल्हा परिषदच्या निवडणूक सुरू आहेत, त्यामध्ये तुम्हाला कुणाचं वारं जास्त वाटतंय?
उज्ज्वला madhukardesai.
त्यांचंच का वाटतं की?
अ, कारण त्यांनी याआधी पण मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि इथून पुढे पण त्या असंच काम करत राहतील आणि त्यामुळे त्याच यशस्वी व्हाव्यात. वाटेतून चालल्या तरी थांबतात, विचारपूस करतात, सुखदुःखात सगळ्यांच्या सामील होतात त्या.
आप्पांचं शिक्षणावरती असलेलं प्रेम, यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे का?
अ, ते जास्त प्राथमिक शिक्षणाकडे त्यांचं जास्त कल आहे आणि अ, ती त्यांची प्रगती व्हावी प्राथमिक शिक्षकांची, अशी त्यांची इच्छा असते.
माझं नाव संजय गोविंद ढेरे, म- राहणार मोरेवाडी.
तुमच्या आता भागातल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू आहेत, त्यामध्ये वारं कोणाचं जास्त आहे काय?
वारं जास्त उज्ज्वला madhukardesai यांचंच जास्तीत जास्त आहे, कारण का गेल्या वीस एक वर्षापासून त्यांचा हा मतदारसंघ अ, बऱ्यापैकी त्यांनी कामं विमं केलेले आहेत आणि जवळजवळ ही दुसरा का तिसरा त्यांचा टर्न आहे. त्याच्यामुळे ह्या मतदारसंघावर त्यांची चांगली पकड आहे. का का जिथून मागच्या का कार्यकाळामध्ये सुद्धा त्यांनी चांगली कामं क- केलेली आहे ह्या भागची. रिक्षाच्या चिन्हावरच जास्तीत जास्त बटन दाबून विजयी करतील.
मी रणजित ढेरे, अ, राहणार मोरेवाडी. या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, उज्ज्वला madhukardesai यांचं akurde जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असं चांगला असं वारा आहे आणि तसंच आप्पांच्या माध्यमातून जसं मोरेवाडी मशिव गाव काय दोन नाही एकच असून या आपले मौनी विद्यापीठचे चेअरमन या नात्यानं मोरेवाडच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना कुठं जरी काय ह्याच्यासाठी म्हणजे आपल्या ॲडमिशनसाठी जरी काय अडचणी अडीअडचणी येत असतील त्यासुद्धा आप्पा आणि जाऊन स्वतःहून आपल्या शा कॉलेजमध्ये लक्ष घालून ते सुद्धा त्यांनी ॲडमिशन द्यायचं काम केलं आहे. तसेच मोरेवाडच्या कुठल्याही आपल्या सुखदुःखात प्रत्येकाच्या घरी काय सुखदुःखात हे दातीनिशी हजर राहतात. आणि तसेच रस्त्याचे वगैरे सुद्धा कामं यापूर्वी त्यांनी केले. तसेच या मतदारसंघात त्यांनी दहा वर्षा दहा वर्षे त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. आणि तसेच पंचायत समितीला सुद्धा त्यावेळी होते, त्यावेळीसुद्धा त्यांनीसुद्धा या गावचा विकास केला आहे. आणि खरंच निश्चितपणानं या आताच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये सुद्धा उज्ज्वला madhukardesai या भरघोस अशा मताने निवडून येतील, कारण का त्यांच्या कामाचा तसा जन लोकांशी जनसंपर्क आणि कामाचा ठसाही तसा आप्पांचा आहे. त्यामुळे त्यांचे चिन्ह रिक्षा आहे. आणि त्या त्याचबरोबर त्यांच्या जोडला तानाजी कांबळे आहेत, कारण की त्यांचे वडीलसुद्धा गेल्या टर्ममध्ये त्यांनी जिल्हा परिषदचं सभापतीपद स सामाजिक कल्याण विभागाचं सभापतीपद बसवले आहे. त्यामुळे त्यामुळे त्यांनासुद्धा प्लस पॉईंट आहे. आणि आप्पांच्या कामापोटी निश्चितपणाने ही आपली सीट एक नंबरने विजय होईल.
आप्पांचं काम चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. परत सगळीकडे कामकाज चांगलं असल्यामुळं आप्पा शंभर टक्के निवडून येणार, तिची काही चिंता नाही. मौनी विद्यापीठाला चेअरमन असल्यामुळं शिक्षकांची कामं व्यवस्थित करतात, भरती प्रक्रिया चांगली आहे त्यांची, त्यामुळे काय अडचण नाही.
एकंदरीत आप्पांचा स्वभाव कसा आहे की
एकदम स- मन मिळावं, वृत्ती चांगली आहे, उद्धट काही भाषा बोलत नाहीत, काही अडचण नाही.
नमस्कार, मी संदेश दिनकर खेगडे, राहणार मिणचे खुर्द, तालुका भुदरगडमधून बोलतो. इथं भुदरगड तालुक्यामध्ये आम्ही ज्या भागात राहतो त्या भागामध्ये माननीय श्री madhukardesai साहेब म्हणजे आम्ही त्यांना आप्पा म्हणतो, त्यांचं कार्य एक नंबर चांगलं आहे. आता मी गेली वीस वर्ष झाली बिद्री कारखान्याच्या कारणातून गावामध्ये स्थिर असलं आहे. त्यांचा आणि आमचा संपर्क चांगला होतो, त्यांचं संभाषण चांगलं आहे. त्यांनी सामान्य माणसात जाऊन बोलणे, सामान्य माणसांना समजून घेणे हे त्यांचे वृत्त्या चांगल्या आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणूक सुरू आहेत, यामध्ये कुणाचं वार आहे?
आप्पांचं वार आहे.
असं का तुम्हाला वाटतं की आप्पांचाच वार आहे?
त्यांनी या दोन टर्ममध्ये बऱ्यापैकी म- भा- भागाचा विकास केलेला आहे.
तुम्हाला वाटते ते निवडून येतील या निवडणुकीमध्ये?
शंभर टक्के निवडून येणार. आप्पांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे. अं, भागामध्ये त्यांचा संपर्क जवळ असतो. परत काय को- भागामध्ये कोणाचं मयत झालं, काय झालं, ते येऊन भेटून विचारपूस करून जातात.
माझं संजीवनी वर्मा कांबळे.
आता या जिल्हा परिषदच्या निवडणूक चालू आहेत, यामध्ये वारं जास्त कुणाचं आहे तुमच्या भागात?
मधुआप्पाचा आहे.
ते येणार असं काय वाटते? काय नेमकं?
गॅरंटी म्हणजे आमच्या इथं त्यांनी चांगली कामं करलेली आहेत.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.